साजशृंगाराने नटलेल्या गौरींचं आगमन, ज्येष्ठांच्या घरी कनिष्ठा, सोन्याच्या पावलानं लक्ष्मी आली खापा. गेल्या आठवड्यात श्री गणेशाचं आगमन झाल्यानंतर मंगळवारी ज्येष्ठा कनिष्ठा अर्थातच गौरींचं आगमन झालं. साजशृंगाराने नटलेल्या या गौरी महालक्ष्मी पूजन भोजन बुधवारी होणार आहे. गौरींकरिता मुखवटे, पावलं, बाळ याशिवाय लक्ष्मीच्या साजाची खरेदी करण्यात आली. काही ठिकाणी पितळाच्या तर काही ठिकाणी प्लास्टर ऑफ पॅरिसचे मुखवटे असलेल्या गौरी असून काही घरांमध्ये केवळ खडे मांडूनही गौरींची स्थापना केली जाते. ज्येष्ठाच्या घरी कनिष्ठा आली, सोन्याच्या पावलाने महालक्ष्मी आली असे म्हणून आणि उखाणे घेत ज्येष्ठा कनिष्ठांचं हळदी कुंकू लावून वाजत गाजत सुवासिनी स्वागत करत असतात. पौराणिक आख्यायिकेनुसार श्री गणपतीच्या आगमनानंतर भावाच्या भेटीसाठी ज्येष्ठा कनिष्ठा या तीन दिवस माहेरी येत असतात. गौरी बसवणाऱ्यांच्या घरी संपूर्ण कुटुंब पूजनासाठी एकत्र जमतं. या गौरींसाठी स्टँड उभे करण्यात येतात. तसेच धड उभारून साड्या नेसवण्याकरिता घरातील सुवासिनींचा चांगलाच कस लागत असतो. अनुराधा नक्षत्रावर दुपारपर्यंत अनेकांकडे गौरी साजशृंगाराने विराजमान झाल्या होत्या. ज्येष्ठ गौरीचं बुधवारी पूजन असून त्यानंतर पंचपक्वान्न तयार करून सोळा भाज्यांचाही समावेश करून पाहुणचार करण्यात येणार आहे. यासाठी बाजारपेठेत सोळा भाज्यांचे वाटे विक्रीसाठी ठेवण्यात आले होते. सायंकाळी गौरींच्या हळदी कुंकवाचं देखील आयोजन करण्यात आलं असून उत्सवाप्रमाणे गौरी गणपती साजरे केले जातात. तिसऱ्या दिवशी अर्थात या ज्येष्ठ कनिष्ठा पुन्हा सासरच्या प्रवासाला निघतात. लक्ष्मीच्या कृपेनं विसर्जन करून अनेक घरांमध्ये श्री गणपती बाप्पाचे विसर्जन करण्यात येते. यामुळे घराघरांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. सोळा भाजी आणि अंबिलाचा प्रसाद. ज्येष्ठा कनिष्ठांचं आगमन झाल्यानंतर पाहुणचारामध्ये सोळा भाज्यांना एकत्रित करून एक भाजी करण्याची पद्धत आहे. याकरिता बाजारांमध्ये भेंडी, गिलके, तोडली, कोबी, गवार, कटुले यासारख्या भाज्यांचा समावेश वाटत होता. सोबतच आंबिलाच्या प्रसादा देखील पंचपक्वानांमध्ये समावेश असतो. याशिवाय करंजी, पुऱ्या, लाडूचा फराळ देखील तयार झाला असून गौरी पूजनाप्रसंगी फुलोरा लावण्यात येतो. तर पुरणाच्या पोळीचा मुख्य नैवेद्य या गौरीला दिला जातो. परिवारातील सुशीलाबाई कापसे, अरुण कापसे आणि कापसे परिवार मोठ्या उत्साहात त्यांचं आगमन करतात. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.